अवघ्या महाराष्ट्रभर गाजलेल्या गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी नर्तिका पूजा गायकवाड, राहणार सासुरे, तालुका बार्शी हिची बार्शी सत्र न्यायालयाने जामिनावर मुक्तता केली आहे. दिनांक 9/9/2025 रोजी लुखा मसला, तालुका गेवराई, बीडचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी नर्तिका पूजा गायकवाड हिच्या सासुरे येथील घरासमोर स्वतःच्या आलिशान गाडीत रिव्हॉल्व्हरने पूजा गायकवाड हिच्या सासुरे येथील घरासमोर स्वतःच्या आलिशान गाडीत रिव्हॉल्व्हरने स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली होती. याबाबत मयताचे मेहुणे लक्ष्मण चव्हाण, राहणार नंदापूर, तालुका जालना यांनी वैराग पोलीस ठाण्यात नर्तिका पूजा गायकवाड हिच्या विरोधात फिर्याद नोंदवली होती. नर्तिका पूजा गायकवाड हिने गोविंद बर्गे याच्यासोबत कला केंद्रात झालेल्या ओळखीचा फायदा घेऊन प्रेमसंबंध ठेवले. गोविंद याच्याकडून वेळोवेळी पैसे, सोने, नाणे घेतले. तसेच स्वतःच्या मावशीच्या व नातेवाईकांच्या नावावर प्लाट विक्री केली होती. भावाच्या नावावर 5 एकर शेती करण्याचा किंवा गेवराईतील नवीन घर नावावर कर, नाहीतर तुझ्याशी बोलणार नाही, तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. तसेच देण्याकरिता वारंवार तगादा लावला होता. त्यामुळे मेहुणे गोविंद बर्गे यांनी पूजा गायकवाड हिच्या सततच्या त्रासाला कंटाळून स्वतःच्या रिव्हॉल्व्हरने डोक्यात कानाजवळ गोळी मारून आत्महत्या केली असा आरोप फिर्यादीत करण्यात आला होता. या प्रकरणी वैराग पोलिसांनी नर्तिका पूजा गायकवाड हिला अटक केलेली होती. अटकेनंतर नर्तिका पूजा गायकवाड हिने बार्शी सत्र न्यायालयात ॲडव्होकेट धनंजय माने यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जाची सुनावणी वेळी आरोपीचे वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांनी आपल्या युक्तिवादात पूजा गायकवाड हिला या प्रकरणात केवळ संशयावरून गुंतवलेले आहे. मयताने आत्महत्येपूर्वी कोणतीही सुसाईड नोट लिहिलेली नाही. सदर केसचा तपास पूर्ण झालेला आहे. अशा परिस्थितीत महिला आरोपीला कारागृहात डांबून ठेवणं काहीही साध्य होणार नाही, याकडे न्यायालयाचे लक्ष वेधले होते. न्यायालयाने आरोपी पूजा गायकवाड हिची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी आरोपीकडून पूजा गायकवाड हिच्यातर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Sharad Zalte Barshi, advocate Kiran Gawali Vairag यांनी काम पाहिले होते.